हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर माझी घरातली छान अशी देवपूजा वगैरे झालेली आहे. आज आहे शनी अमावस्या, त्यामुळं घरामध्ये छान असा मी धूप वगैरे लावून घेतला आहे. म्हणजे असं खूप प्रसन्न वाटतंय, कारण घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती घालवायची आहे. जे काही आजारपण आहे थोड्याफार प्रमाणामध्ये वातावरण बदलल्यामुळे या गोष्टी चालूच असतात, परंतु त्यातूनही आपण थोडंसं स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करायचा किंवा आपल्याला एक एनर्जी आणण्यासाठी आपला प्रयत्न आपणच करायचा असतो. तसंच माझं देखील काहीसं चालू आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. सकाळी छान असं जरा वेळासाठी ऊन पडलेलं होतं आणि पुन्हा लगेचच पावसाला सुरुवात झाली. वातावरण पूर्ण महाराष्ट्रभर थंडच आहे आणि खूप जास्त पाऊस, वारा आहे, ते सर्व काही आहे. परंतु छान वातावरण झालं की खरंच मनाला थोडंसं वेगळं वाटतं, प्रसन्न वाटतं. देवपूजा वगैरे झाल्यामुळे घरामध्ये अगदी पॉझिटिव्ह एनर्जी फील करत होती. त्यानंतर काल आणलेले जे फ्रूट्स होते ते छान असे रात्री धुवून ठेवलेले, ते देखील म्हटलं आता फ्रूट्सच्या बास्केटमध्ये ठेवून द्यावेत. ही जी बास्केट आहे ना ती खरोखर खूप छान आहे. त्यामध्ये जे काही थोडाफार कचरा वगैरे असतो तो खालच्या ट्रेमध्ये पडतो आणि म्हणजे दिसायला देखील खूप सुंदर अशी आहे. अगदी जुनी आहे कारण माझ्या लग्नातली आहे, परंतु मला ती खूप जास्त आवडते आणि त्याचा ट्रे वगैरे अगदी मस्त आहे. दणकट अशी वस्तू एखादी जर असेल तर ती आपल्याला खूप दिवस टिकते आणि दिसायला देखील खूप सुंदर अशी आहे. त्यानंतर नाश्त्यासाठी या इथं मी बनवणार होते पोहे. तर ही जी नवीन कढई आहे ना तिचा म्हणजे गोड पदार्थ बनवण्यासाठी वापर करायचा होता, परंतु त्यामध्ये काही गोड पदार्थ तर काही बनला नाही, परंतु आज मी फायनली तिला पोहे बनवण्यासाठी या इथं घेतलेली आहे. तर शेंगदाणे थोडेसे भाजून घेतले आणि त्यानंतर पुन्हा त्याच कढईमध्ये तेल टाकून छान थोडेसे फ्राय करून घेतले. जर तळलेले शेंगदाणे पोह्यामध्ये असतील तर खरंच खूप छान लागतात. पोह्याची काही डिटेलमध्ये रेसिपी मी सांगत बसणार नाही, परंतु अगदी छान असे झालेले होते. आम्ही सर्वांनी नाश्ता वगैरे केला आणि काल देखील बैलपोळ्याची पूजा वगैरे मी मांडलेली होती, परंतु फुलं वगैरे काहीच नव्हती, त्यामुळे मी काही व्हिडिओ वगैरे शूट केला नाही. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.